सारी दुनिया देखत
हा
ए आओ
वाह.
तार छोरी आत्मा बळच येन कुण देखत. हात बळच केला की
हा
केलं.
टांग बळच केला की पेट बळच केला की मातो बळच केला की काही काय केला की सरपंच साहेब तार छोरी आत्मा बळच येन कुण देखत या म्हणजे हमार छोरी आत्मज्ञान कोण शिकायो कत किती आत्मज्ञान शिकेल कोणी काय ए या
कोणी को आत्मा कुण देखच या. हा हाओ हा
हा.
कोण पाळो ना कोण पोसोय
हा
ए या माय पाळी न बापा
पोसोए.
हाओ
हा
मा कोण छ बाप कोण छ हमार छोरीन कहो माय पाळीन बाप पोसो.
हाओ हाओ कळगो कळगो
मा माया म्हणजे काहीच ब्रह्मा विष्णू महेश हे सारी मायाच आणि परब्रह्म जो बाप छ कोणी काही तो कथा चाल रही थी मित्र हो,
ही कायच हाओ बाप छ. वा वा वा. हा
कथा अशी चाल रही थी की पांडवेर
हाव
वो मारताणी नु फेक
हा
आज हसतो आता नु जुड जाव.
जुड जाव.
हा मारताणी फेक आणि जुड जाव.
हाओ वा रे वा.
पण कृष्णर लक्षर मै आगो ही दी आडीर छ
हाओ दियाडीर छ.
आधे आधे येते दिन एक आंबा चिरन दोही दोन दे दिनो तो नहीं दोही.
हा वा रे वा वा.
हा पण तू दोही दे दिनो परपोज काही करावा तो आधो आधो भेऊ जरासंध काही केलं एक याडीर पेटे माधो एक याडीर पेटे माधो.
हा हाओ आदो
पण असो काही पैदा हेव करता वावडीम फेके वो वावडीम जुडगो मित्र हो.
हाओ हा
प्रभू कृष्णेर लक्ष मागो केला हानू चिरण हानू मत फेक
हा
आबू वर वासळीन चिताणी हानू केला गो हानू हानू फेक केला गो तो हानू फेको जना वो जुडो कोणी मित्र हो.
वा वा. हा जुडो कोणी. हा
सद्गुरु बिना कोणी कळरा
बियाओ ए पोती पडी
बाबा.
ए
भजने बाई आरो रंग
ए
बेटोच बाई रंग लाल धन सिंग दसरा बियारी बेटा दिनो जरा बिया पोथी पुराणे मा काई वा वा पोथी बडी सारी ज्योती रे बाबा.
हा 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 वारे जोडी. हा
धर्म कोणी मिठो सुख देवेरो
ए
पोथी पुराणे पाठशाळा सोडून जनके कन जारो जना जावो ना कळो रे बियो पोथी पुराणे मा काई
ए वारे वारे. हा शाबास वारे.
पोथी पडी सारी बर्म कोणी मिठो सुख देवेरो पोथी पुराणे शाळा सोडून जनके कन जारो.
हाओ जन जनके कन जारो.
अरे पुरे सृष्टी रे ऋषी मुनी रे बाल बच्चा को वो तो पाठशाळा नाही शिके ना ते व्यासे कन आणि वरो छोरा जको
हा वारे वा वा. जनके कन जारो जनके कन.
कत जारोच का जारोच का व्यासे कन काही छे नाही काय
हा हा काहीतरी वन कळगो हे जण जारो हे.
वरकन भरपूर काही वेतो तो पण जे वन जातो तो उ कोणी वेतो तो करतानी केदिने सद्गुरु बिना कोणी कळना भियो वा वा
आओ ऊ कोणी हे तो. हा पहिले ले हे कडवा रे बसनी रे भ्या पुरो हे जाय
भजने मा बैठो रामा बाई
ए हा वा रे वा.
रंगारो बापू भजने रे बाई दसर बिहारी नोटा दी नजर बियो. चालू विषय ऊपर हमारे बद्री गबरू चौहान ये व्यासवती सुद्धा ग्यारह रुपया बहुमान आहे.
हा हाओ वारे
धन्यवाद धन्यवाद.
पुरो करेर केरे.
असो सद्गुरु बिना कोणी कळरा भी वा वा
हा ए
पोथी पुराणे माई पुराणी कथा येर माई जग सारी कारो जगोता अनुदास पदम सिंह करो कभियो
ए ए
ये पोती बड़ी तारी तोती रे बाबा मने रो भरमा मिठा कोने।
ए पोत
पोथी पुराणे माई पुराणी सकता येर माई जग सारी खारो जगोता अनुदास पदम सिंह केरो सभिया.
ए
पोती पुराया काई
वा वा वा.
ए
पोती बड़ी तारी तोती रे बाबा मने रो भरमा मिठा कोने।
चालू विषय ऊपर हमारे गोतमारा गामेरे रामभाऊ ये बद्री बिया वनोर समधीच एक पचास नोटेर में ग्यारह रुपया बहुमान दिनेच.
हा वा वा वा.